सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीतील अडथळे दूर झाले आहेत. साखर कारखान्यातील सत्ताधारी आणि शिक्षण मंडळातील सत्ताधाऱ्यांमधील वादातून निवडणूक प्रक्रिया रखडली होती. उच्च न्यायालयाच्या दोन सदस्यीय खंडपीठानं स्थगिती मागणीची याचिका फेटाळली आहे. त्यामुळे भोगावती शिक्षण मंडळ निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. दहा जानेवारीपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक घेण्यावरून सत्ताधारी आणि कारखाना प्रशासन यांच्यात न्यायालयीन वाद सुरू होता. आता या संस्थेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. दोन जानेवारीपासून निवडणूक कार्यक्रम सुरू झालाय. सत्ताधारी संचालक बबन पाटील आणि अध्यक्ष जयसिंग हुजरे यांच्यासह काही संचालकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. उच्च न्यायालयानं स्थगिती मागणीचा अर्ज फेटाळलाय. अंतिम मतदार यादी आज प्रसिद्ध झाली असून दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी मतदान आणि तीन फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे.